संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये सर्वत्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे. त्याचबरोबर नांदेडच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीचे मतदान होत आहे. मी शिवाजीनगरमध्ये या क्षेत्रामध्ये राहतो आणि म्हणून मी आता माझ्या मतदान केंद्रावर मतदान या ठिकाणी करून आलेलो आहे. आणि माझी जनतेला अपील राहील की आपण मतदान जास्ती प्रमाणावर, मोठ्या प्रमाणावर करावं. लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि एक स्थिर आणि मजबूत सरकार यायचं असेल तर मतदानाचा हक्क पण बजावावा, अशा प्रकारचं अपील आणि विनंती मी महाराष्ट्राला जनतेला मला करायची.
सर, महायुतीची काय स्थिती असेल यात?
आज मी कुठलंही पॉलिटिकल स्टेटमेंट करणार नाही, कारण मतदान होतं आहे. मतदानाच्या रेषेबाहेर मी जरी आलो असलो तरी आज कॅम्पेन संपलेला आहे, परवा संपलेला आहे. त्यामुळे आज लोकांना आपल्या स्व स्वेच्छेने त्यांना जे वाटतंय ते करायला मोकळीक आहे. आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे, प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडली आहे. आता जनतेवर सोपूया.
सर, तुमचे अ, तुमच्यासाठी ही निवडणूक किती महत्वाची आहे?
प्रत्येक निवडणूक महत्त्वाचीच असते, कुठलीही निवडणूक महत्त्वाची नाही असं नाही. आपण लोकशाहीमध्ये कार्यरत आहोत, आपला देश लोकशाही मानणारा आहे, संविधानाला मानणारा आहे आणि त्यामुळे लोकशाहीचा प्रक्रियेचा एक भाग आहे की मतदान प्रत्येकाला आपलं जे पॉप्युलर गव्हर्नमेंट आहे, आपले जे प्रतिनिधी आहेत, ती निवडणुकीची प्रक्रिया मतदानाद्वारे होते आणि ही एक चांगली गोष्ट लोकशाही मजबूत करण्याकरता.
सर, हिंदी में.